नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? अजून एक व्हिडिओ घेऊन आली आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे म्हणून मुरांबा करायचा ठरवला आहे. कैरी घ्यायची, फक्त एक कैरी घेतली आहे आणि किसून घ्यायची अशा प्रकारे. गूळ चिरून घ्यायचा. काही लोक याला गुळांबा पण म्हणतात कारण यात गूळ घातला जातो म्हणून. अशा प्रकारे गूळ चिरून घ्या किंवा किसून घ्या किंवा पावडर भेटते ती पण घाला तरी चालते. काही लोक साखर घालतात पण मी गूळ घालते. आणि छोटा टोप ठेवायचा गॅसवरती, त्यावर तूप घालायचं. तुम्ही तूप घाला किंवा तेल घाला चालेल, मी तूप घालते. एक चमचाभर घालायचं, जास्त नाही, थोडासा करते मी. आणि त्यात किसलेली जी कैरी आहे ती घालायची. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल. तूप थोडं गरम झालं की किसलेली कैरी जी आहे त्यात ती घालायची आणि परतून घ्यायचं. व्हिडिओमध्ये जसं दिसते तसं थोडं थोडं करून परतून घ्यायचं. मंद आचेवर, जास्त गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर जळून जाणार. असं थोडं थोडं करून घालायचं आणि परतून घ्यायचं. त्यात जे पाणी आहे ते आटवायचं. आता या कैरीमध्ये एवढं पाणी नाही आहे त्यामुळे एवढं आटवायची गरज नाही, पण काही काही कैऱ्या थोड्या ओलसर असतात तर ते पाणी आटवावं लागतं, त्यानंतर गूळ घालावा लागतो. हे जेवढं ड्राय होईल तेवढं चांगलं असतं. हे थोडं थोडं हलवत राहायचं अशा प्रकारे. चिकटू नाही द्यायचं खाली भांड्याला, चिकटलं की जळत जाणार. असं हलवत राहायचं सतत. आणि ते थोडं ड्राय झालं की गूळ घालायचा. थोडा थोडा करून गूळ घालायचा आणि गूळ पण छान परतून घ्यायचं, एकजीव करायचं दोन्ही मिश्रण. काही नाही घालायचं, फक्त किसलेली कैरी आणि गूळ. तुम्हाला जर वेलची घालायची असेल तर वेलची घाला किंवा काही काही लोक ड्रायफ्रूट्स टाकतात ते घाला, नाही टाकायचं तर नका घालू, तुमची मर्जी. फक्त कैरी आणि गूळ, आणि थोड्या वेळात होतो, जास्त वेळ नाही लागत. फक्त कैरी जरा जपून किसा, हाताला लागू शकते किसणी. अशा प्रकारे सतत हलवत राहायचं म्हणजे खाली चिकटत नाही.
आणि खूप छान लागतं खायला, दिसायलाही खूप सुंदर दिसतं. अशा प्रकारे तुम्ही माझे व्हिडिओ बघताय त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हे तयार आहे गुळांबा, मुरांबा जो काही तुम्ही म्हणता ते. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. खूप खूप धन्यवाद. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.